नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरळ भरत्या असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न I am P असणार, एक्स्ट्रा माहिती देखील आपण कव्हर केलेली जी परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची असणार आहे. आजचा आपला पाठ असणार तीनशे अठरावा. या पाठमध्ये आपण ऑगस्ट दोन हजार पंचवीस या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरती तसेच इतर ज्या काही परीक्षा असतात बघा महत्त्वाच्या, तर त्यासाठी महत्त्वाची माहिती तसेच प्रश्न हे मिळून जातील. पुन्हा एकदा सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा. याचा पी डी एफ मी टेलिग्रामवर अपलोड करणार आहे, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. प्रश्न पहिला आहे, I am P प्रश्न आहे. तर नुकतंच बघा, देशातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री कोण ठरले आहेत? I am P प्रश्न आहे, ज्याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय ड, चंद्राबाबू नायडू. तर चंद्राबाबू नायडू हे देशातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री ठरलेले आहेत. आता चंद्राबाबू नायडू हे श्रीमंत मुख्यमंत्री ठरले, परंतु ते कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत असा तर प्रश्न विचारला तर आंध्र प्रदेश, लक्षात ठेवायचं आहे, आंध्र प्रदेश या राज्याचे ते मुख्यमंत्री आहेत. एम के स्टॅलिन हे तमिळनाडू, रेवंत रेड्डी तेलंगणा आणि सिद्धरमय्या हे कर्नाटक. चार राज्य दिलेले, चारही राज्यांचे मुख्यमंत्री आपण इथे कव्हर केलेले आहेत. चंद्रबाबू नायडू हे नाव लक्षात ठेवायचं, जे आंध्र प्रदेश या राज्याचे मुख्यमंत्री असून देशातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री ते ठरलेले आहेत. त्यांच्याजवळ बघा नऊशे एकतीस कोटींपेक्षा जास्त संपत्ती ही आता आढळली आहे. किती तर नऊशे एकतीस कोटींपेक्षा जास्त. त्यानंतर तीस मुख्यमंत्र्यांच्या एकूण संपत्तीपैकी सत्तावन्न टक्के संपत्ती ही एकट्या चंद्राबाबू नायडू यांच्याकडे आहे. तीस मुख्यमंत्र्यांच्या एकूण संपत्तीपैकी स सत्तावन्न टक्के संपत्ती ही फक्त एकल्या चंद्राबाबू नायडू यांच्याकडे आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर रेवंत रेड्डी हे नाव देखील लक्षात ठेवायचं आहे, कारण यांच्यावर बघा सर्वाधिक गुन्हे दाखल असणारे मुख्यमंत्री जर कोण ठरलेले आहेत तर ते आहेत रेवंत रेड्डी. लक्षात ठेवायचं आहे, प्रश्न विचारला जाईल, देशातील सर्वाधिक गुन्हे दाखल असलेले मुख्यमंत्री कोण तर रेवंत रेड्डी. त्यानंतर अरुणाचल प्रदेशचे जे काही मुख्यमंत्री आहेत बघा पेमा खांडू, तर हे आहेत देशातील सर्वाधिक कर्जबाजारी मुख्यमंत्री. जर आपण पाहिलं तर देशातील सर्वाधिक कर्जबाजारी मुख्यमंत्री आहेत अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री, त्यांचं नाव आहे बघा पेमा खांडू. तिन्ही महत्त्वाचे पॉईंट्स आपण कव्हर केले. एक आहे सर्वाधिक कर्जबाजारी मुख्यमंत्री, ते आहेत पेमा खांडू अरुणाचल प्रदेशचे. त्यानंतर सर्वाधिक गुन्हे दाखल असणारे मुख्यमंत्री ते आहेत रेवंत रेड्डी, जे तेलंगणा राज्याचे मुख्यमंत्री आहेत. सर्वाधिक श्रीमंत जर मुख्यमंत्री पाहिलं तर आपण चंद्रबाबू नायडू. हे झालं सर्वात श्रीमंत. आता सर्वात कमी श्रीमंत कोण?
तर त्यामध्ये ममता बॅनर्जी यांचं नाव येतं बघा. ममता बॅनर्जी ज्या देशातील सर्वात कमी मालमत्ता असणाऱ्या मुख्यमंत्री ठरलेल्या आहेत. ममता बॅनर्जी कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्री आहेत? पश्चिम बंगाल. लक्षात ठेवायचं आहे, पश्चिम बंगालचे त्या मुख्यमंत्री आहेत. आता महत्त्वाची तीन पाहूया श्रीमंत. पहिल्या क्रमांकावर येतात चंद्रबाबू नायडू, दुसऱ्या क्रमांकावर येतात पेमा खांडू, तिसऱ्या क्रमांकावर येतात सिद्धरमय्या. तीन झाले. त्यानंतर सर्वात कमी मालमत्ता असणाऱ्या पहिल्या क्रमांकावर येतात ममता बॅनर्जी, दुसऱ्या क्रमांकावर येतात ओमर अब्दुल्ला जे जम्मू आणि काश्मीरचे मुख्यमंत्री आहेत, आणि तिसऱ्या क्रमांकावर येतात पिनराई विजयन. हे कोणत्या का राज्याचे मुख्यमंत्री आहेत? तर केरळ या राज्याचे मुख्यमंत्री आहेत. सर्व I M P points cover झाले. पुढचा प्रश्न पाहूया. दुसरा प्रश्न आहे, Indian Film Festival of Melbourne दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट हा कोणता ठरलेला आहे? तर Indian Film Festival of Melbourne दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट हा पर्याय ब होमबाउंड. नाव लक्षात ठेवायचं आहे, होमबाउंड हा सर्वोत्कृष्ट चित्रपट ठरलेला आहे. कशामध्ये? तर Indian Film Festival of Melbourne दोन हजार पंचवीसमध्ये. एकाहत्तरवा राष्ट्रीय चित्रपट महोत्सव जो काही पार पडला तर त्यामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट कोणता ठरला होता? तर बारावी फेल. बारावी फेल हा सर्वोत्कृष्ट चित्रपट ठरला असून जवानसाठी एकाहत्तरवा सर्वोत्कृष्ट अभिनेता जर कोण ठरला तर तो आहे बघा शाहरुख खान. शाहरुख खान लक्षात ठेवायचं आहे. राष्ट्रीय चित्रपट महोत्सव हा एकाहत्तरावा, त्यामध्ये जवानसाठी शाहरुख खान आणि सर्वोत्कृष्ट चित्रपट बारावी फेल. आता आपण पाहूया Indian Film Festival of Melbourne दोन हजार पंचवीस, त्यामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट ठरलेला आहे होम बाउंड. लक्षात ठेवायचं आहे. आवृत्ती किती होती? सोळावी आवृत्ती होती. सोळावी आवृत्ती. आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आलं होतं? तर ऑस्ट्रेलियामधील मेलबर्न या ठिकाणी. कुठे? मेलबर्न, जे ऑस्ट्रेलिया या देशामध्ये आहे. त्यानंतर भारताबाहेरील सर्वात मोठा चित्रपट महोत्सव भारतीय जर कोणता असेल तर तो आहे बघा Indian Film Festival of Melbourne. हा भारताबाहेरील सर्वात मोठा चित्रपट महोत्सव आहे भारताचा. याची सुरुवात झाली होती दोन हजार आठ साली किंवा दोन हजार आठ साली सुरुवात झाली होती. सर्वोत्कृष्ट चित्रपट होमबाउंड. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक कोण आहे? तर नीरज घायवान. नाव लक्षात ठेवायचं आहे, नीरज घायवान. या कोणत्या चित्रपटाचे दिग्दर्शक होते? तर होमबाउंड. होमबाउंड यांचे दिग्दर्शक आहेत बघा नीरज घायवान. हे सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक ठरले असून सर्वोत्कृष्ट चित्रपट देखील हाच ठरलेला आहे होमबाउंड. त्यानंतर हे जे काही नीरज घायवान आहेत बघा, तर यांना यापूर्वी मसानसाठी, कशासाठी तर मसान, नाव लक्षात ठेवायचं आहे, मसान हा जो काही चित्रपट आहे तर या मसानासाठी राष्ट्रीय पुरस्कार तसेच कान्स फेस्टिवलमध्ये त्यांना पुरस्कार मिळालेले आहेत.
या Indian Film Festival of Melbourne दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेता कोण ठरलेला आहे? तर अभिषेक बच्चन हा सर्वोत्कृष्ट अभिनेता ठरला असून सर्वोत्कृष्ट अभिनेत्री कोण ठरलेली आहे? तर गीता कैलासन. लक्षात ठेवायचं आहे, गीता कैलासन ही सर्वोत्कृष्ट अभिनेत्री ठरलेली आहे. सर्वोत्कृष्ट अभिनेता आहे अभिषेक बच्चन. त्यानंतर सर्वोत्कृष्ट इंडी चित्रपट जर आपण पाहिला तर अंगम्मल, अंगम्मल हा सर्वोत्कृष्ट इंडी चित्रपट ठरलेला आहे. हे झालं चित्रपटाबाबत. आता पाहूया मालिका. सर्वोत्कृष्ट मालिका कोणती? तर ब्लॅक वॉरंट. ब्लॅक वॉरंट ही सर्वोत्कृष्ट मालिका ठरली असून सर्वोत्कृष्ट मालिका अभिनेता कोण आहे? तर जयदीप अहलावत. जयदीप अहलावत हा सर्वोत्कृष्ट मालिका अभिनेता ठरला असून सर्वोत्कृष्ट मालिका महिला अभिनेत्री कोण ठरली आहे? तर निमिषा सजयन. निमिषा सजयन ही सर्वोत्कृष्ट महिला मालिका अभिनेत्री ठरलेली आहे. दोन्ही महत्त्वाचे प्रश्न कव्हर झाले. आता प्रश्न पाहूया तिसरा. तिसरा प्रश्नावर पहिल्याच प्रश्नावर सॉरी तिसरा प्रश्न जो आहे बघा, त्यावर एक महत्त्वाचा प्रश्न विचारला जातो. ड्युरंड कप, लक्षात ठेवायचं आहे, ड्युरंड कप हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे किंवा संतोष ट्रॉफी ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? दोन रिपीटेड होणारे प्रश्न, ड्युरंड कप आणि संतोष ट्रॉफी दोन्ही प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात. त्यापैकी ड्युरंड कप हा फुटबॉल खेळाशी संबंधित आहे, संतोष ट्रॉफी कशाशी संबंधित आहे याचं उत्तर आपल्याला कमेंटमध्ये द्यायचं आहे. रिपीट होणारे प्रश्न आहेत बघा, यावर प्रश्न विचारले जातात. ड्युरंड कप हा फुटबॉल खेळाशी संबंधित असून नुकतंच दोन हजार पंचवीसचा एक संघ विजेता ठरला आहे, त्याचं नाव आहे बघा पर्याय क North East United F C. North East United F C हा ड्युरंड कप दोन हजार पंचवीसचा विजेता ठरलेला आहे. आता हा ड्युरंड कप दोन हजार पंचवीस I am P का आहे, त्याचं कारण आहे तर याचं आयोजन बघा आपल्या भारतामध्ये करण्यात आलं होतं. कुठे तर भारतामध्ये. आता भारतामध्ये आयोजन करण्यात आलं त्यासाठी ड्युरंड कप दोन हजार पंचवीस हा I am P topic ठरलेला आहे. एक तर प्रश्न विचारला जाईल ड्युरंड कप दोन हजार पंचवीसचा विजेता संघ कोणता, तर नॉर्थ ईस्ट युनायटेड, उपविजेता आहे डायमंड हार्बर एफ सी. त्यानंतर तिसरा प्रश्न विचारला जाईल ड्युरंड कप हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे, तर त्याचं उत्तर असणार आहे फुटबॉल या खेळाशी संबंधित आहे. आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आलं प्रश्न विचारला तर आपल्या भारतामध्ये आयोजन करण्यात आलं होतं. कितव्यांदा विजेता ठरलेला आहे? दुसऱ्यांदा विजेता ठरलेला आहे नॉर्थ ईस्ट युनायटेड. अंतिम सामना कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता? तर विवेकानंद भारती क्रीडांगण जे कोलकाता या ठिकाणी आहे बघा, तर या ठिकाणी अंतिम सामना हा आयोजित करण्यात आला होता. ही स्पर्धा पाच राज्यांमधील सहा ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. किती? पाच राज्यांमधील सहा ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. त्यानंतर आशियातील सर्वात जुनी फुटबॉल स्पर्धा जर कोणती आहे तर ती आहे ड्युरंड कप, लक्षात ठेवायचं आहे. हे झालं तिसरा प्रश्न. आता पाहूया चौथा प्रश्न. चौथा प्रश्न अतिशय I am P star mark करून ठेवा, विचारला जाईल. देशातील दुसरा सर्वात मोठा टायगर रिझर्व्ह कोणता बनला आहे? आता प्रश्न दुसरा विचारला आहे. आता दुसरा याचं उत्तर सांगण्या अगोदर पहिला कोणता आहे तर नागार्जुन सागर श्री शैलम व्याघ्र प्रकल्प हा देशातील सर्वात मोठा टायगर रिझर्व्ह असून देशातील दुसरा आता विचारलेला आहे तर त्याचं नाव आहे पर्याय ब Sundarban tiger reserve. Sundarban tiger reserve हा देशातील दुसरा सर्वात मोठा टायगर रिझर्व्ह ठरला असून पहिल्या क्रमांकावर येतं नागार्जुन सागर. नागार्जुन सागर श्रीशैलम व्याघ्र प्रकल्प हा पहिल्या क्रमांकावर येतं. आता कोणत्या राज्यात आहे त्याचं उत्तर आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे. सुंदरबन रा टायगर रिझर्व्ह हे पश्चिम बंगाल राज्यामध्ये आहे. कुठे तर पश्चिम बंगाल राज्यामध्ये आहे सुंदरबन टायगर रिझर्व्ह. जिल्हा विचारला तर परगणा, परगणा जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर नॅशनल बोर्ड फॉर वाईल्ड लाईफने एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला बंगाल सरकारच्या दहा लाख चार हजार चारशे अडुसष्ट चौरस किमी क्षेत्र विस्ताराच्या प्रस्तावाला नुकतंच मंजुरी मिळाली. म्हणून बघा देशातील दुसरा सर्वात मोठा टायगर रिझर्व्ह आता सुंदरबन रा टायगर रिझर्व्ह ठरलेला आहे. लक्षात ठेवायचं आहे. पर्यावरण मंत्री विचारले तर भूपेंद्र यादव, केंद्रीय पर्यावरण मंत्री आहेत भूपेंद्र यादव. त्यानंतर सुंदरबन जे काही टायगर रिझर्व्ह आहे बघा, आता सुंदरबनबाबत थोडीशी माहिती पाहूया. सुंदरबन हे जगातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश आहे. प्रश्न विचारला जातो बघा, रिपीटेड प्रश्न आहे हा देखील. जगातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश कोणता? तर सुंदरबन हा जगातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश आहे. त्यानंतर सुंदरबन हा प्रदेश एकशे पाच बेटांच्या वर व्यापलेला आहे. किती? एकशे पाच बेटांच्या, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर भारतातील सुंदरबन हा गंगा आणि ब्रह्मपुत्रा नद्यांनी तयार केलेला मोहन डेल्टाच्या दक्षिणेकडील भाग आहे. कुठल्या तर मोहन डेल्टाच्या दक्षिणेकडील भाग आहे. त्यानंतर जगातील एकमेव खारफुटी जंगल जिथे बघा वाघांचे अस्तित्व आहे. प्रश्न इथे देखील विचारला जाऊ शकतो, जगातील एकमेव खारफुटी जंगल असे कोणते आहे जिथे वाघांचे अस्तित्व आहे? तर सुंदरबन हे जगातील एकमेव खारफुटी जंगल आहे जिथे वाघांचे अस्तित्व आहे. त्यानंतर tiger project I M P प्रश्न विचारण्यात येणारा प्रश्न आहे बघा, रिपीटेड प्रश्न आहे. टायगर प्रोजेक्ट हे केव्हा सुरू करण्यात आलं होतं? तर एकोणीसशे त्र्याहत्तर साली किंवा एकोणीसशे त्र्याहत्तर साली टायगर प्रोजेक्ट हे सुरू करण्यात आलं होतं. आणि या एकोणीसशे त्र्याहत्तर टायगर प्रोजेक्ट योजनेअंतर्गत घोषित केलेल्या नऊ व्याघ्र प्रकल्पापैकी एक व्याघ्र व्याघ्र प्रकल्प आहे बघा सुंदर टायगर सुंदरबन टायगर रिझर्व्ह, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर एकोणीसशे सत्तेचाळीस साली त्याला बघा युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळ यादीमध्ये समाविष्ट करण्यात आले होते किंवा एकोणीसशे सत्त्याऐंशी साली, लक्षात ठेवायचं आहे. I am P माहिती सांगतोय बघा, परीक्षेमध्ये विचारली जाऊ शकते. एकोणीसशे सत्त्याऐंशी साली युनेस्को जागतिक वारसा स्थळामध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे. सध्या भारतामध्ये जागतिक वारसा स्थळे किती झालेले आहेत? चौदा चौवेचाळीस झालेले आहेत, चौवेचाळीस.
शिवरायांची बारा किल्ले जी काय आहेत बघा I am P, तर ती चौवेचाळीसावी आहेत. त्यामध्ये अकरा महाराष्ट्रातील आहेत आणि एक जे आहे बघा जिंजी, तर ते तमिळनाडू राज्यातील आहे. ते बाजूला ठेवून सध्या आपण सुंदरबनबाबत माहिती पाहूया. एकोणीसशे एकोणनव्वद साली बायोस्फिअर रिझर्व्ह आणि दोन हजार एकोणीस साली रामसर साईटचा दर्जा हा सुंदरबन टायगर रिझर्व्हला मिळालेला आहे किंवा दोन हजार एकोणीसला रामसर साईट. त्यानंतर देशात आढळणाऱ्या बारा प्रजातींच्या ज्या काही किंगफिशरच्या प्रजाती आहेत बघा बारा, तर त्या बारा प्रजातींच्या किंगफिशरपैकी दहा प्रजाती हे सुंदरबनमध्ये आढळतात. किती? बारापैकी दहा किंगफिशरच्या प्रजाती या फक्त एकट्या सुंदरबनमध्ये आढळतात. आणि म्हणून किंगफिशरचे नंदनवन म्हणून जर कोणाची ओळख असेल तर ते आहे सुंदरबन. इथे देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो, आतापर्यंत विचारलेला नाही परंतु यावर्षी विचारला जाऊ शकतो. प्रश्न काय असेल तर किंगफिशरचे नंदनवन म्हणून कोणास ओळखले जाते? तर सुंदरबनला किंगफिशरचे नंदनवन म्हणून ओळखले जाते. आता प्रोजेक्ट टायगर याबाबत थोडीशी माहिती पाहूया. यावर प्रश्न विचारला जातो, त्यासाठी थोडीशी माहिती पाहूया. प्रोजेक्ट टायगर याची सुरुवात झाली होती एक एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तर साली. वन्यजीव कायदा एकोणीसशे बहात्तर अंतर्गत याची स्थापना करण्यात आली होती किंवा तर वन्यजीव कायदा एकोणीसशे बहात्तर अंतर्गत. ब्रीदवाक्य काय आहे तर इंडिया लीड्स टायगर कन्झर्वेशन असं ब्रीदवाक्य आहे. व्याघ्र गणनेत दर चार वर्षांनी दिलेल्या क्षेत्रातील वाघांची संख्याही मोजली जाते. व्याघ्र गणना किती वर्षांनी होते तर दर चार वर्षांनी. भारतात किती व्याघ्र प्रकल्प आहेत? अठ्ठावन्न व्याघ्र प्रकल्प आहेत. सर्व व्याघ्र प्रकल्प आपण मागे घेतले आहेत. अठ्ठावन्न व्याघ्र प्रकल्प कोणते आहे कमेंट करून सांगायचं आहे. एकोणीसशे त्र्याहत्तर प्रोजेक्ट टायगर अंतर्गत सुरू झाली होती तेव्हा अठराशे सत्तावीस वाघ होते. किती? जेव्हा एकोणीसशे त्र्याहत्तर साली प्रोजेक्ट टायगर हे सुरू झालं होतं बघा, तर त्यावेळी किती वाघ होते देशामध्ये? तर अठराशे सत्तावीस. किती? अठराशे सत्तावीस वाघ होते. आता सध्या भारतात किती आहेत? तर तीन हजार दोनशे पासष्ट. किती? तीन हजार दोनशे पासष्ट एवढी सध्या भारतामध्ये संख्या आहे. जगातील ऐंशी टक्के वाघ हे आपल्या एकट्या भारतामध्ये आहेत. किती? ऐंशी टक्के वाघ. जेव्हा हे काही प्रोजेक्ट टायगर सुरू करण्यात आले होते ते कोणत्या ठिकाणी करण्यात आले होते? तर जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यानामध्ये बघा प्रोजेक्ट टायगर हे सुरू करण्यात आले होते. जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान. पुढचा पाचवा प्रश्न आहे, राष्ट्रीय सुरक्षा उपसल्लागार म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर राष्ट्रीय सुरक्षा उपसल्लागार म्हणून पर्याय अ अनिश दयाल सिंह, अनिश दयाल सिंह यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. हे झाले राष्ट्रीय सुरक्षा उपसल्लागार. आता राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार कोण आहे? तर अजित डोभाल हे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आहेत, उपसल्लागार ठरलेले आहेत अनिश दयाल सिंह. एस जयशंकर परराष्ट्र मंत्री आहेत आणि विक्रम मिस्री हे परराष्ट्र सचिव आहेत.
सहावा प्रश्न आहे, खेलो इंडिया वॉटर स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्तम राज्य कोणते ठरलेले आहे? तर खेलो इंडिया वॉटर स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्तम राज्य ठरलेले आहे मध्य प्रदेश. पर्याय टाकायचा राहिलेला आहे, उत्तर असणार आहे बघा मध्य प्रदेश. मध्य प्रदेश हे उत्तर आहे मध्य प्रदेश. तर खेलो इंडिया वॉटर स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये मध्य प्रदेश हे सर्वोत्तम राज्य ठरले असून याने बघा किती गोल्ड मेडल जिंकलेले आहेत, तर बघा दहा गोल्ड मेडल जिंकलेले आहेत. एकूण पदक विचारले तर एकूण अठरा पदके ही मध्य प्रदेश या राज्याने जिंकलेले आहेत. महाराष्ट्राने किती पदके जिंकली तर महाराष्ट्राने फक्त दोन, किती? फक्त दोन, फक्त दोन पदके ही आपल्या महाराष्ट्राने जिंकलेली आहेत. याचं आयोजन विचारलं तर दाल लेक, लक्षात ठेवायचं आहे, दाल लेक जे श्रीनगर आणि जम्मू काश्मीर या केंद्रशासित प्रदेशामध्ये आहे बघा, तर या ठिकाणी याचं आयोजन करण्यात आलं होतं. काश्मीरी खंड्या लक्षात ठेवायचं, काश्मीरी खंड्या. त्यानंतर सतरा वर्षीय शिखर रोकराने जम्मू आणि काश्मीरसाठी पहिले सुवर्णपदक मिळवून दिले. कोणी तर सतरा वर्षीय शिखर रोकराने जम्मू आणि काश्मीरसाठी पहिले सुवर्णपदक मिळवून दिलेले आहे. सातवा प्रश्न आहे, पुढचा I am P प्रश्न आहे, महाराष्ट्रातील किती गावे इंटेलिजंट करण्याची घोषणा नुकतंच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे? तर महाराष्ट्रातील तीन हजार पाचशे जवळपास पस्तीसशे गावे ही इंटेलिजंट करण्याची घोषणा ही देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. I am P प्रश्न आहे, देशातील पहिले इंटेलिजंट गाव कोणते? तर सातनवारी नागपूर. सातनवारी हे जे काही गाव आहे बघा नागपूर या ठिकाणी, तर ते आहे देशातील पहिले इंटेलिज सॉरी महाराष्ट्रातील पहिले इंटेलिजंट गाव आणि देशातील पहिले देखील, देशातील आणि महाराष्ट्रातील पहिले इंटेलिजंट गाव कोणते तर सातनवारी नागपूर. त्यानंतर राज्यातील प्रत्येक तालुक्यातील दहा गावांसह पस्तीसशे गावे ही स्मार्ट होणार आहेत. किती? राज्यातील प्रत्येक तालुक्यातील दहा गावे, प्रत्येक तालुक्यातील दहा गावे यासह पस्तीसशे गावा सॉरी पस्तीसशे गावे ही स्मार्ट होणार आहेत. पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे, मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कोणाची नियुक्ती करण्याची शिफारस ही नुकतंच करण्यात आलेली आहे? सध्या मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? आलोक आराधे. आलोक आराधे हे सध्या मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्यमंत्री सॉरी मुख्य न्यायाधीश आहेत बघा. ते आता काही दिवसांनी निवृत्त होणार आहेत आणि त्यांच्या जागेवर पर्याय क श्री चंद्रशेखर यांची नियुक्ती करण्यात यावी अशी शिफारस ही नुकतंच करण्यात आलेली आहे. I am P प्रश्न बघा, मुंबई उच्च न्यायालय याचे सध्याचे मुख्य न्यायाधीश आहेत आलोक आराधे. त्यांच्या जागेवर ते नियुक्त निवृत्त झाल्यानंतर त्यांच्या जागेवर श्री चंद्रशेखर यांची नियुक्ती करण्यात यावी अशी शिफारस ही नुकतंच करण्यात आलेली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे I am P प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरती तसेच इतर जे काही भरती असतात बघा, तर त्यासाठी ते I am P असणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचं. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. याचा पी डी एफ मी टेलिग्रामवर अपलोड करेन, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. त्यासाठी आपल्याला यूट्यूब चॅनल तसेच टेलिग्राम चॅनलला लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे. त्यानंतर ही सर्व माहिती आपण त्या ठिकाणी तुम्ही ते पाहू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.